हरिश्चंद्र दगडे असा परिवर्तन विकास आघाडीचा आहे ना. आम्ही सन्मानाने हात जोडून तुमचा सन्मानच करतो. आम्ही पुष्पा हरिश्चंद्र दगडे म्हणून PhD आहात, आम्ही त्या PhDचा सन्मानच करतो. पण आमच्या या व्यासपीठावर ओरिजिनल डॉक्टर, आम्हाला कुठलीही पदवी लावण्याची गरज नाही. जे शैक्षणिक स्वरूपामध्ये आम्हाला मिळाली डॉक्टर ही पदवी आम्हाला सांगण्याची गरज नाही. आमच्याकडे ओरिजिनल सर्टिफिकेट आहे. त्यामुळे आपण कितीही जरी गोष्ट बोलला तर या कर्जत नगर परिषदेमध्ये तुमचा अनुभव, तुम्ही असं म्हणत असाल की आमच्या उमेदवाराच्या पाठीशी अनुभव नाही, पण आमच्या उमेदवाराच्या पाठीशी दोन अशी नेतृत्व आहेत का त्यांना कित्येक वर्षाचा राजकीय अनुभव आहे. एक विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि दुसरी व्यक्ती म्हणजे माजी आमदार सुरेश भाऊ लाड. त्यामुळे आमच्याकडे शिक्षण आणि आमच्याकडे अनुभव या दोन्ही गोष्टी आहेत. आणि घरातच नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष अनेक वेळा भूषवल्यामुळे कर्जत नगर परिषदेमध्ये कारभार कसा चालावा, कसा सुशिक्षित उमेदवार असावा, कर्जत नगरपालिकेची काय यंत्रणा असावी याचा सर्वतोपरी अभ्यास आमच्याकडे आहे. त्यामुळे अनुभव आणि शिक्षण या दोन्ही गोष्टी आमच्याकडे आहेत. त्यामुळे धन्यवाद तुमचे. तुम्ही या व्यासपीठावर बोलला तरी तुम्हाला तुमचे लखलाभ शब्द असू दे, आम्ही मात्र आमच्या कामावर आणि आमच्या विकास कामाच्या जोरावर आमचं मत मागतोय. तदनंतर मी सन्माननीय सुनील कोकटे यांना विनंती.